नमस्कार मित्रांनो, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना या दोन्ही सत्ताधारी पक्षातील संघर्ष अनेकदा समोर आला आहे. रायगड असो अथवा नाशिक, दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये मतभेद असल्याचे अनेकदा समोर आले. यात आता आणखी एक भर पडली आहे ती धाराशिवमधून. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार तानाजी सावंत यांनी धाराशिवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. राष्ट्रवादीची औलाद सत्तेशिवाय राहू शकत नाही असे वक्तव्य सावंत यांनी केलंय. तानाजी सावंत यांच्या या वक्तव्याने राजकीय वादाचा नवा अंक सुरू होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एवढंच नाही तर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान धाराशिवमध्ये बोलताना माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी पक्षाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. ही राष्ट्रवादीची औलाद अशी आहे, ती सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर कसा तडफडतो तसं राष्ट्रवादीला होतं, असे वक्तव्य तानाजी सावंत यांनी धाराशिवमध्ये केलं आहे. या दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत. मी सांगत होतो याचं प्रत्यय तुम्हाला गेल्या महिन्याभरात आला असेल, असेही सावंत म्हणाले. एवढंच नाही तर तुम्हाला युतीची तत्वे जर माहीत नसतील तर तुम्ही कशासाठी युती करत आहात, असेही वक्तव्य आमदार तानाजी सावंत यांनी या बैठकीमध्ये केलं आहे. त्याचबरोबर गरज नसताना तुम्ही त्याला का घेतलं असं म्हणत माजी आमदार राहुल मोटे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत केलेल्या प्रवेशाबद्दल संतापले. मात्र तानाजी सावंत यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळाचे वातावरण आणखी तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.